कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना अंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील व्यक्तीला खालीलपैकी कोणती मदत केली जाते? कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना यावर 2013ला, लक्षात घ्या, 2013ला राज्यसेवेमध्ये प्रश्न आलेला आहे. शेतीसाठी जमीन दिली जाते, ठीक आहे, हा आहे. उच्च शिक्षण, नोकरी आणि प्रवासी सुविधा नाही आहेत. ही योजना आपण सविस्तर पाहणार आहोत. अनुसूचित, हा प्रश्न 2013चाच होता आयोगाचा विचारलेला. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजना असं नाव जे आहे ते चेंज करण्यात आलेलं आहे अलीकडे, म्हणून मी ते तुम्हाला सांगतोय पूर्ण. 2004-5 पासून राज्यामध्ये कार्यान्वित करण्यात आली. पहिला महत्त्वाचा मुद्दा, त्याचा उद्देश बघा की या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील दारिद्र्य रेषेखालील, आता इथे महत्त्वाचं आहे दारिद्र्य रेषेखालील म्हटलेलं आहे, ठीक आहे, अनुसूचित जाती म्हटलेलं आहे आणि नवबौद्ध, अनुसूचित जमातीचा उल्लेख नाही आहे, ठीक आहे. भूमिहीन महत्त्वाचा आहे, म्हणजे ज्याच्याकडे भूमी नाही असा भूमिहीन कुटुंबांना 4 एकर जिरायती म्हणजे कोरडवाहू जमीन किंवा 2 एकर बागायती म्हणजे ओलिताखालची जमीन हे उपलब्ध करून देण्यात येते. That's it, ठीक आहे. जमीन खरेदीसाठी येणाऱ्या खर्चापैकी 50% रक्कम जी आहे ती बिनव्याजी कर्ज दिलं जातं आणि 50% रक्कम जी आहे ती अनुदान म्हणून देण्यात येते. म्हणजे टोटली जे आहे ते 100% झालं, म्हणजे पण 50% जे आहे ते कर्ज आहे, लक्षात, जे की परत करायचं आहे कर्ज, बिनव्याजी कर्ज आहे, 50% रक्कम जी आहे ती अनुदान आहे. जमिनीचे दर निश्चित करणे, खरेदी करणे तसेच लाभार्थ्याची निवड करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील खालीलप्रमाणे जिल्हास्तरीय समिती स्थापन केली आहे. पण तुम्हाला इथे प्रश्न येऊ शकतो की या योजनेअंतर्गत जी जिल्हास्तरीय समिती आहे लाभार्थ्याची निवड करण्यासाठीची, त्याचे अध्यक्ष कोण असतात, तर जिल्हाधिकारी असतात. मी तुम्हाला प्रश्न काय विचारलाय तो तुम्हाला पुढे दाखवतो आणि तो प्रश्न कसा एलिमिनेट करता येऊ शकत होता हेही सांगतो. बघा, इथे अध्यक्ष कोण असतात तर जिल्हाधिकारी असतात, ठीक आहे, कारण ती संपूर्ण जिल्ह्याचं काम पाहतात. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे सदस्य असतात. जिल्हा कृषी अधिकारी आणि भूमी अभिलेखमधले अधीक्षक, नोंदणी शुल्क विभागातले सहनिबंधक, उपविभागीय अधिकारी हे सगळे सदस्य असतात. आणि तुम्ही, ठीक आहे, आता मी तुमचा उल्लेख यासाठी करतो कारण तुम्ही पोस्टवर जाणार आहात म्हणून, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे सदस्य सचिव असतात, ठीक आहे, या याच्यामध्ये. नेक्स्ट, जिरायती जमिनीकरिता प्रति एकर 5 लाख रुपये आणि बागायती जमिनीकरता प्रति एकर 8 लाख रुपये इतक्या कमाल मर्यादेत रक्कम जी आहे ती दिली जाते, ठीक आहे. आता दिली जाते याचा अर्थ काय, तर ते सरळ लाभ जो आहे तो जमिनीचाच लाभ दिला जातो, फक्त शेतकऱ्यांच्या खात्यात उपलब्ध करून दिले जात नाही की तुम्ही जमीन घ्या. जिल्हाधिकारी ती जमीन जी आहे ती निवडतात आणि ती जमीन जी आहे ती दिली जाते, ठीक आहे. फक्त जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की जमिनीचे दर जे आहेत ते त्याची काही नियमावली आहे ती तुम्हाला फॉलो करावी लागेल, ठीक आहे. तर ह्याच्यासाठी अनुदान मात्र इतकं असते, जिरायती जमिनीकरता प्रति एकर 5 लाख आणि बागायतीकरिता प्रति एकर 8 लाख रुपये इतके मर्यादा त्याला आहे. सदर योजना 100% शासन अनुदानित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, इथेही प्रश्न विचारला जाऊ शकतो. सुधारित योजना लागू करण्याकरिता 2018 मध्ये म्हणजे 15 ऑगस्ट 2018 हा दिनांक निश्चित करण्यात आला. म्हणजे नवीन जे काही नियम चेंज झाले आहेत किंवा इतर ज्या काही गोष्टी बदल करण्यात आला, त्यांनी 15 वर्ष जे रहिवासाची जी अट होती ती रद्द केलेली आहे, ठीक आहे.
तर या गोष्टी ज्या आहेत त्यांनी 2018 पासून लागू केल्या आहेत. तर यामध्येच 2018 मध्येच त्यांनी उपसमिती सुद्धा नेमलेली आहे आता, की जसं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याच्या लेवलवर समिती असेल तशी तालुक्याच्या लेवलवर सुद्धा एक समिती असेल आणि त्याचे अध्यक्ष जे आहेत, समितीचे प्रमुख जे आहेत ते संबंधित उपविभागीय अधिकारी असतील, म्हणजे SDO असतील. ठीक आहे, तहसीलदार आणि हे सगळे जे लोक आहेत ते सगळे सदस्य असतील त्याच्यामध्ये. ठीक आहे, सहाय्यक आयुक्त आणि समाज कल्याण कार्यालयातील जो निरीक्षक असतो तो सचिव, म्हणजे सचिव निरीक्षक नसतो तर हेच असतात, परंतु त्यांना हे मदत करत असतात. ठीक आहे, <clears throat> नेक्स्ट प्राधान्य, दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध प्रवर्गातील परित्यक्त्या स्त्रिया हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, यांना पहिला प्राधान्य. नेक्स्ट आहे की दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध विधवा स्त्रिया यांना प्राधान्य दिलं जाईल. नेक्स्ट आहे की अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अनुसूचित जातीचे अत्याचारग्रस्त जे व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, त्यामुळे प्राधान्य कुणाला दिलं जाईल तर हे लक्षात ठेवावे लागेल तुम्हाला. ज्या गोष्टी मी लक्षात ठेवायच्या त्या सांगितलेल्या आहेत. योजनेअंतर्गत शासनाकडून जमीन खरेदी करून ती दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जातीच्या कुटुंबाच्या पती पत्नीच्या नावे केली जाईल, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, विधवा व परित्यक्त्या स्त्रियांच्या बाबतीत जमीन त्यांच्या नावे केली जाईल, जर स्त्री असतील तर ते डायरेक्ट त्यांच्या नावे केली जाईल. ठीक आहे, हे मी तुम्हाला सांगतोय, बऱ्यापैकी सॉर्ट आउट करून मी तुम्हाला ते मुद्दे दिलेले आहेत. प्रत्येक जे नवीन अपडेट GR पण आहेत त्याचं पण मी वाचन करून काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते अपडेट करून दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे जे प्रश्न कुठे फ्रेम होऊ शकतो याचा विचार करून दिलेला आहे. आणि एवढं सविस्तर कुठल्याच पुस्तकामध्ये उपलब्ध नाही आहे. नेक्स्ट बघा, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना या संबंधी खालील विधाने विचारात घ्या व योग्य कथन असलेला पर्याय निवडा. काय म्हटले की ही योजना केवळ अनुसूचित जाती व जमातींसाठीच लागू आहे. आता इथे केवळ अनुसूचित जाती व जमातींचा उल्लेख केलेला आहे, तर हे नाही आहे. म्हणूनच आपल्याला योजना वाचत असताना कुठे फोकस करायचं हे मी सांगतोय. या योजनेसाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे आहरण व संवितरण अधिकारी असतील, तर चूक विधान आहे. का चूक आहे? कारण बघा इथे तुम्ही साधं लॉजिक लागू शकत ठेवता, म्हणजे तुम्ही लागू करू शकता याच्यामध्ये की जिल्हाधिकारी एका विशिष्ट योजनेचे आहरण व संवितरण अधिकारी म्हणून कसं काय काम करतील? त्या त्या विभागामधले पण लोक असतात ना, जिल्हाधिकारी संपूर्ण जिल्ह्याचे असतात आणि त्यांना विविध डिपार्टमेंटमधल्या जे काही योजनांची आहेत त्याचं जे हे आहे अंमलबजावणी विविध अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली करायची असते. त्यामुळे आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांची नेमणूक जी आहे ती केली जाते. लक्षात घ्या, सहाय्यक आयुक्त त्या त्या जिल्ह्यामध्ये जे असतील त्यांची. ठीक आहे, योजनेअंतर्गत खरेदी करण्यात येणारी जमीन शासनाच्या नावे वर्ग करून वर्ग 2 म्हणून लाभार्थ्यांना वाटप केली जाते. तर येस, बरोबर आहे हे. ठीक आहे, तर हे वर्ग 2 ची जमीन जी आहे ती दिली जाते लाभार्थ्यांना, ही एक गोष्ट लक्षात घ्या. याच्यामधलं आहरण व संवितरण अधिकारी हे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण असतात. तुम्ही असं थोड्या वेळासाठी विचार करा की 31 कोटी रुपयाचं जे आहे बजेट आहे ते तुम्हाला देण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला ते तुम्ही आहरण व संवितरण अधिकारी आहात आणि तुम्हाला ती जबाबदारी पार पाडायची आहे. मी एक उदाहरण म्हणून सांगितलंय, ठीक आहे. जर 31 कोटी रुपये जर ते मंजूर झालेले असतील आणि सहाय्यक आयुक्तांकडे ती जबाबदारी देण्यात आली असेल म्हणजे तुमची जबाबदारी वाढलेली आहे असं तुम्ही गृहीत धरा, ठीक आहे. म्हणजे माझ्या शुभेच्छा तुम्हाला नक्की आहेत, तुम्ही त्या पदावर जायला पाहिजे आणि तुम्ही योग्य लाभार्थ्यांपर्यंत तो लाभ पोहोचवायला पाहिजे. वरीलपैकी योग्य विधान किंवा कोणते विधान किंवा विधाने जे आहेत ते कोणते असं त्यांनी प्रश्न विचारला. तर याच्यामध्ये फक्त काय योग्य आहे तर हे जे आहे ना इथे बघा योग्यच विचारलं ना, येस, तर फक्त क जे आहे ते योग्य आहे. मी तुम्हाला एक सांगतो ना, जस्ट मला मुद्दा आठवला म्हणून, भ्रष्टाचार तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे विभागामध्ये, ठीक आहे, फक्त ह्याच विभागामध्ये नाही तर अनेक विभागांमध्ये आहेच तो. परंतु भ्रष्टाचार करण्यासाठी पोस्ट मिळवायची नाही आहे, तर आपल्याला जाऊन तिथे योग्य पद्धतीने काम करायचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा, ठीक आहे. अनेक ज्या गोष्टी आपल्याला न्यूजपेपरला पाहायला मिळतात, वाचायला मिळतात, ते बघून असं वाटतं की म्हणजे याचसाठी अभ्यास केला होता का, तर नाही. मग ती गोष्ट का केली जात असेल, म्हणजे माणूस प्रोसेसमध्ये गेल्यानंतर सुद्धा पाय जमिनीवर राहणं फार गरजेचं आहे, तर ती गोष्ट काही लोकांकडनं ती होत नाही, म्हणून मग कुठेतरी अशा काही प्रलोभनांना जे आहे ते बळी पडलं जातं, ठीक आहे. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.